नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मागील दोन दिवसांपूर्वी बारामती तीन तरुणांनी एका युवकाला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता जुन्या वादातून खरंतर ही मारहाण झाली होती आणि या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली आहे आता यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संताप व्यक्त केला आहे दोन दुचाकीवरून चार जण आले त्यांनी एकाला बेदम मारलं एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मारतोय पण या पोरांनी त्या तरुणाला बेदम मारलं फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते मी पोलिसांना सांगितलं आहे उद्या अजित जवळचा कार्यकर्ता असला तरी आणि त्याच्या मुलाने जरी असलं केलं तरी त्याचा बंदोबस्त करा सतत जर असे गुन्हे करत राहिले तर त्यांच्यावर मकोका लागेल मेहरबानी करा पण कोणी कायदा हातात घेऊ नका काय काय जण स्वतः स्वतःच्या घराची मालमत्ता असल्यासारखं कोणालाही बदडून काढत आहेत ठोकून काढत आहेत असं म्हणत अजित पवार यांनी त्या घटनेबाबत संताप व्यक्त केलाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बारामतीमध्ये अपंग बांधवांना इलेक्ट्रिक सायकल सायकलचे वाटप करण्यात आले यावेळी अजित पवार बोलत होते ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे भेदम मार मार मारला तुमच्याकडे पण काही इंकडे क्लिप आली असेल पट्ट्यानी काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण तयार नको कशाला मारतो मरुजतो मारल त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोकल्या मारत चाल चाललं होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे मी असला अजिबात खपवून देणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मको आहे तर मेहरबानी करा कोणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडून तक्रार करा आमचा विनयभंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत ठोकून काढतात हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठं चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत जाऊ दा दादा ते चुकलं एकदा पोटात घ्या पोटात घ्या पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या काही पोटा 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 सांगतात सांगणार ना पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला आ एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही म्हणून आता जे काही वनवे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती लाग गाडी क्रेंज उचलायची जपत जप्तच आत्ताच चालित कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आता पण मगाशी येताना रिमांडच्या पलीकड गार्डन आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार सगळ्यांना नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी माझ्या बारावतीकारांनी घ्यावी अधिकारी वर्गाने पण घ्यावी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे